Mahashivaratri निमित्त भीमाशंकर ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केलेली आहे. रुद्राभिषेक करून महाशिवरात्र उत्सवास सुरुवात झाली आहे. Har Har Mahadev, ओम नमः शिवाय, बम बम बोले अशा नामस्मरणानं भीमाशंकर मंदिर अगदी दुमदुमून गेलंय. भगवान शंकराचं दर्शन घेण्यासाठी भाविकांच्या मोठ्या रांगा इथे लागलेल्या पाहायला मिळत आहेत. भीमाशंकर हे पुणे जिल्ह्याच्या खेड तालुक्यात आहे. भारतातल्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी 6वं ज्योतिर्लिंग म्हणजेच भीमाशंकर आहे. तर थेट भीमाशंकरमधून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रोहिदास गाडगे यांनी, थेट जाऊयात.
Mahashivaratri निमित्ताने 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या भीमाशंकरला महादेवाची नगरी सजली आहे. विविध फुलमाळांनी भगवान शंकराचं हे मंदिर सजवण्यात आलेले आहे. संपूर्ण परिसराला विद्युत रोषणाई करत लखलखाट करण्यात आलेला आहे. महादेवाचा हा महान शिवरात्रीचा उत्सव या ठिकाणी होतोय. रात्री 12 वाजता शासकीय पूजा संपन्न झाल्यानंतर मंदिर हे भाविकांसाठी खुलं करण्यात आलं. साम टीव्हीच्या प्रेक्षकांसाठी आज Mahashivaratri निमित्त थेट भीमाशंकरवरून हे दर्शन दिलं जातंय. खरं तर महाशिवरात्रीचा उत्सव प्रत्येक भक्तांसाठी एक वेगळी भावना असते. या भावनेतून 12 ज्योतिर्लिंगाची यात्रा असेल, दर्शन असेल, ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी भाविक मोठ्या भक्तिभावाने करत असतो. भीमाशंकर परिसरामध्ये मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी दाखल झालेले आहेत. व्हिडिओ जर्नालिस्ट किरण काजळेसह मी रोहिदास गाडगे, भीमाशंकर, पुणे.
तर Mahashivaratri निमित्त काशी विश्वनाथ, महाकालेश्वर, भीमाशंकर आणि त्र्यंबकेश्वरमध्ये सुद्धा दर्शनासाठी मोठी गर्दी दिसून येते. मंदिरांवरती आकर्षक अशी विद्युत रोषणाई सुद्धा करण्यात आली आहे. पहाटेपासूनच शिवभक्तांच्या रांगा मंदिर परिसरात दिसून येत आहेत. ही चारही दृश्य आपण पाहतोय. काशी विश्वनाथ, महाकालेश्वर, भीमाशंकर आणि त्र्यंबकेश्वर या ठिकाणी नेमकं कसं वातावरण आहे, कसा उत्साह आहे हा साम टीव्हीवरती आपण पाहतोय आणि या चारही ज्योतिर्लिंगाचं थेट दर्शन साम टीव्हीच्या प्रेक्षकांसाठी. बम बम भोलेच्या गजरात औंढा नागनाथ नगरी सुद्धा दुमदुमली आहे. महादेवाच्या दर्शनासाठी मध्यरात्रीपासूनच भाविकांची गर्दी पाहायला मिळते होती. महाराष्ट्रातील हिंगोली जिल्ह्यामध्ये असलेलं हे ज्योतिर्लिंग असंख्य भाविकांचं श्रद्धास्थान आहे. औंढा नागनाथ हे देशातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी 8वं ज्योतिर्लिंग आहे. हिंगोलीचे जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्यासह लोकप्रतिनिधींच्या हस्ते प्रभू शिवशंकराला दुग्धाभिषेकही घालण्यात आला आणि त्यानंतर आता भाविक दर्शनासाठी या ठिकाणी दाखल होत आहेत.
तर तिकडे त्र्यंबकेश्वरमध्ये सुद्धा भाविकांनी मोठी गर्दी केलेली आहे. दर्शनासाठी रात्रीपासूनच रांगा त्यांनी लावलेल्या आहेत.
Mahashivaratri निमित्त 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वराच्या दर्शनासाठी आज पहाटेपासूनच भाविकांची प्रचंड अशी गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते. अगदी पहाटेपासूनच या ठिकाणी दर्शनासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र त्र्यंबकेश्वराच्या मंदिरामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. त्र्यंबकेश्वर मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे या ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचा वास असल्याचं सांगितलं जातं आणि त्यामुळे भाविकांची त्र्यंबकेश्वरावर अनन्य अशी श्रद्धा असल्यामुळे आज पहाटेपासूनच या ठिकाणी त्र्यंबकेश्वराच्या दर्शनासाठी आपल्याला अगदी लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने त्र्यंबकेश्वर मंदिराचा गर्भगृह आणि संपूर्ण मंदिर परिसरामध्ये आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे, फुलांची आकर्षक अशी सजावट करण्यात आलेली आहे आणि आज खरं तर महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी पहाटे 4 वाजेपासून तर उद्या रात्री 9 वाजेपर्यंत म्हणजे जवळपास 41 तास त्र्यंबकेश्वर मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुलं ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam TV, नाशिक.
त्र्यंबक नगरीतून थेट जातोय कुणकेश्वराच्या चरणी. महाशिवरात्रीच्या निमित्तानं कुणकेश्वर मंदिर लक्ष लक्ष दिव्यांनी उजळून निघालंय. दक्षिण कोकणची काशी म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिराच्या वार्षिक जत्रोत्सवाला मोठ्या भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली आहे. यात्रेच्या पार्श्वभूमीवरती कुणकेश्वर मंदिराला आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे, विद्युत रोषणाई सुद्धा करण्यात आली आहे. आणि या जत्रेचं वैशिष्ट्य म्हणजेच सिंधुदुर्गातल्या तब्बल 10 देव स्वाऱ्या तरंगांसहित कुणकेश्वराच्या भेटीला येतात आणि हा एक विलक्षण असा सोहळा असतो. कुणकेश्वर मंदिराची ड्रोन कॅमेऱ्यातून घेतलेली ही विहंगम दृश्य खास साम टीव्हीच्या प्रेक्षकांसाठी. आता जाऊयात वेरूळमध्ये. वेरूळमधल्या श्री घृष्णेश्वर मंदिरातही मध्यरात्रीपासून भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. देशभरात 12 ज्योतिर्लिंगांची यात्रा केल्यानंतर जोपर्यंत घृष्णेश्वर मंदिराचं दर्शन घेत नाहीत तोपर्यंत ही यात्रा पूर्ण होत नाही अशी आख्यायिका आहे आणि त्यामुळेच देशभरात यात्रा करणारा प्रत्येक भाविक हा घृष्णेश्वर मंदिरात दर्शन घ्यायला येतच असतो. पहिले 11 ज्योतिर्लिंग हे उत्तरमुखी आहेत तर घृष्णेश्वर मंदिर हे पूर्वामुखी आहे, हे वैशिष्ट्य.
श्री घृष्णेश्वर मंदिरातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी माधव सावरगाव यांनी, थेट जाऊयात.
12वे ज्योतिर्लिंग असलेल्या श्री घृष्णेश्वराच्या दर्शनासाठी आज Mahashivaratri च्या निमित्तानं शिवभक्तांनी मोठी गर्दी केलेली आहे. मंदिर परिसरामध्ये मोठ्या संख्येनं देशभरातले शिवभक्त दाखल झालेले आहेत. रात्री 12 वाजता आरती झाल्यानंतर दर्शनाला सुरुवात झाली. दर्शन रांग जवळपास 1 किलोमीटर अंतरावर आहे. या शिवभक्ताच्या वतीनं अत्यंत शांततेनं घृष्णेश्वराचं दर्शन घेतलं जात आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी सगळी तयारी करण्यात आलेली आहे, कारण लाखोंपेक्षा जास्त शिवभक्त वेरूळमध्ये या श्री घृष्णेश्वराचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून काळजी घेतली जाते. प्रत्येक शिवभक्त येऊन इथं पिंडीला हात लावून दर्शन करण्याचा प्रयत्न करतोय, कारण आज Mahashivaratri आहे, मोठा योग आहे. खरं तर श्री घृष्णेश्वर हे 12वे ज्योतिर्लिंग आहे. देशभरातल्या सगळ्या ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतल्यानंतर शेवटचं ज्योतिर्लिंग असलेल्या घृष्णेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर पुण्यफल मिळतं, अशी एक सगळ्या भक्तांची शिवभक्तांची भावना आहे. आणि त्यामुळं इथं डोकं टेकवणं हे सगळ्या शिवभक्ताची एक मनोकामना असते. आज ती मनोकामना पूर्ण करण्यासाठी देशभरातले शिवभक्त इथं दाखल झालेले आहेत. आपल्यासोबत काही शिवभक्त आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. कुठून आलात?
मी छत्रपती संभाजीनगरवरून आलेलो आहे आणि उशिरा रात्री आम्ही निघालो होतो.
बरं,
जवळपास एक 2-2.5 तास लाईनमध्ये लागलो होतो आम्ही. आणि दर्शनाला आता दर्शन
किती वेळ लागला दर्शनासाठी?
आता दर्शनासाठी 2-2.5 तास झाले लाईनमध्ये थांबलेलो आहे आम्ही.
तास झालं दर्शनासाठी थांबून हे सगळे शिवभक्त इथं दर्शन घेत आहेत. महाराज, काय सांगाल घृष्णेश्वरांची आख्यायिका, घृष्णेश्वरांच्या दर्शनाचं महत्व?
हर नम पार्वती पतेश्वर हर महादेव शिव. भारतातल्या 12 ज्योतिर्लिंगापैकी घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग एक अत्यंत महत्त्वपूर्ण ज्योतिर्लिंग आहे. परमशिवाना या ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी Mahashivaratri चा या पूर्ण पर्वामध्ये भक्तांच्या दर्शनासाठी घृष्णा आणि पौराणिक कथा फार मोठी आहे.
थोडं इकडे या महाराज, थोडं 2 मिनिटं या, 2 मिनिटं या, 2 मिनिटं या. हा, इकडे इकडे या महाराज, महाराज.
अल्प समयामध्ये भारतातल्या कुठल्याही ज्योतिर्लिंगाच्या स्पर्शाने दर्शनाने केल्याने Mahashivaratri च्या दिवशी 7 जन्माचा पाप नष्ट होतो असा येताने ज्योतिर्लिंगाने सायं प्रात पठेन नरः. दैनंदिन जीवनामध्ये कळत न कळतपणे केलेलं अनेक पाप असतात जीवांचा, त्या समस्त पाप नाहीसा करण्यासाठी म्हणून वर्षातून एकदा Mahashivaratri च्या पुण्यपर्वाने हा 12 ज्योतिर्लिंगापैकी घृष्णेश्वरांच्या दर्शनासाठी भाविक भक्त येतात. त्याचप्रमाणे इथे येऊन भक्त जो आहे एक पुण्य सलिलामध्ये आज सगळ्यामध्ये भारतामध्ये जे आहे कुंभ महाकुंभ चालू आहे, तसं या संभाजीनगरामध्ये सुद्धा ज्योतिर्लिंगाची ठिकाणी, घृष्णेश्वरांची ठिकाणी महाकुंभाप्रमाणे जो आहे भाविक भक्त इथं येतात आणि प्रभू घृष्णेश्वराने सर्व भक्तांच्या मनोकामना पूर्ण करत आहेत. आणि काळाची गरज जाणून हिंदुत्व जो आहे आजची नितांत गरज आहे. आज सर्वत्र जो आहे भारतामध्ये जणू असं वाटतंय की येणाऱ्या कमी काळामध्ये जो आहे हा हिंदू राष्ट्र घोषित होईल, यात शंका तिलमात्र नाही.
म्हणून मोठ्या संख्येनं इथं शिवभक्त दाखल झालेले आहेत आणि सगळे जयघोष करतायत, हर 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 हर. बरं बरं, किती वाजल्यापासून शिवभक्त रांगेमध्ये दर्शन घेत आहेत?
कमीत कमी 7 से 8 घंट्यापासून रांगेत दर्शन घेत आहे शिवभक्त. आणखी लय मोठा आनंद येत आहे. शिवभक्ताला दर्शन करून एकदम मोठा आनंद येत आहे. आणखी आजचे दिवस महादिवसाचे सादीची सालगिरा आहे, याच्यावर लय भक्त येतोय.
बरं
आणखी 7 से 8 तास
बरं, मुझे बताइए आप कहाँ से हैं और अच्छा, आप यहाँ सेवा के लिए आए हैं और शाम को 12 बजे जब आरती हुई उस टाइम से कैसे माहौल है यहाँ?
मैं मुंबई मुंबई. यहाँ पे बहुत ही शिवमय माहौल है, पूरा माहौल शिवमय हुआ है, ये पूरा माहौल एकदम शिवमय हुआ है. और यहाँ के प्रशासन, मंदिर के पुजारी, जितने कर्मचारी हैं, सभी का मैं बहुत बहुत धन्यवाद दूंगा कि सबसे जास्ती तो मैं मंदिर के पुजारियों को और यहाँ के प्रशासन को धन्यवाद दूंगा कि जिन्होंने बहुत ही सुंदर व्यवस्था की है, लोगों को इतनी सुंदर व्यवस्था की है दर्शन के लिए कि सब लोग इतने आनंदित है कि पूछिए मत. सब भक्त आनंद से क्रमशः दर्शन लेते हुए जा रहे हैं. इसलिए मैं मंदिर प्रशासन, मंदिर के कर्मचारी, पुलिस विभाग और आपको भी धन्यवाद दूंगा कि आपके माध्यम से जनता तक पूरे पहुंचे गए.
हाँ, ये रात्री 12 वाजल्यापासून हे सगळे सेवा करतायत. इथं आलेल्या बेलपत्र फुल वाहिल्यानंतर ते बाजूला करतायत आणि प्रत्येक शिवभक्ताला कोणती अडचण होऊ नये, दर्शनासाठी पिंड पूर्ण दिसावी असा एक प्रयत्न आहे. आणि घृष्णेश्वर ज्यावेळेस दिसतात त्यावेळेस डोळ्याचं पारणं फिटेल अशी एक शिवभक्तांची एक भावना असते आणि म्हणून प्रत्येक शिवभक्ताला असं डोकं टेकून आपली मनोकामना कशी पूर्ण होता येईल याचा विचार करत असतात आणि डोकं टेकवत असतात. आणि आज Mahashivaratri च्या निमित्तानं हे पूर्ण फॉर्म आणि प्रत्येक भाविकाला अशा पद्धतीनं इथं सन्मान केला जातोय आणि इथून दर्शन घेतल्यानंतर पुढं भक्त निघतायत. ही भक्तांची रीघ गेल्या 6 तासापासून इथं सुरू आहे आणि मोठ्या संख्येने इथं भक्त येताना दिसत आहेत. आज दिवसभर इथं भक्तांची अशीच रीघ राहणार आहे. त्यानंतर रात्री 12 वाजता Mahashivaratri च्या पर्वाच्या निमित्तानं इथं पूजा अर्चा आणि अभिषेक सुद्धा होणार आहे आणि त्यामुळं यासाठी आता शिवभक्त इथं मोठ्या संख्येने दाखल झाले आहेत. मोहम्मद रिफानचं माधव सावरगावे, Saam TV, Grishneshwar, Verul.
तर एकंदरीतच देशभरामध्ये सध्या महाशिवरात्रीचा उत्साह दिसतोय आणि अनेक महत्त्वाच्या ठिकाणांचा सविस्तर आढावा आपण घेतलाय. मात्र इतर ठिकाणी सुद्धा वातावरण कसं शिवमय झालंय याचा आता आपण वेगवान आढावा घेऊया. तर पुण्यातील ओंकारेश्वर मंदिरात शिवरात्रीची तयारी पूर्ण झाली आहे. भाविकांना उन्हाची झळ बसू नये म्हणून मंदिर परिसरात मोठा मंडपही टाकण्यात आलाय. मंदिराच्या गाभाऱ्यात महिलांकडून सामूहिक शिवस्तोत्राचं पठणही करण्यात आलं. सकाळी विधिवत पूजा संपन्न झाल्यानंतर पहाटे 4 वाजल्यापासून मंदिर भाविकांसाठी खुलं करण्यात आलं. मावळात पांडवकालीन घोरवडेश्वर शिवमंदिर आहे आणि महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळपासूनच घोरवडेश्वर मंदिरात राज्यासह पंचक्रोशीतील शिवभक्त अभिषेक पूजा करतात. उत्सव समितीच्या वतीनं शिवभक्तांसाठी पाण्याची आणि भोजनाची मोफत सुविधाही केली जाते. महाशिवरात्रीच्या पावन पर्वावरती सालबर्डी कोंडेश्वर करिता 950 पेक्षा अधिक बस फेऱ्यांचं नियोजन करण्यात आलंय. अमरावती, मोर्शी, बडनेरासहच 8 डेपोतून बसेस सोडण्यात येणार आहेत. तर 23 फेब्रुवारी ते 2 मार्च दरम्यान बसेस धावणार आहेत आणि या दरम्यान महिलांना प्रवासात 50% सूट तसंच ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा ही सवलत शासनाकडून दिली जाणार आहे. ठाण्यातील ढोकळी मंदिरामध्ये महाशिवरात्रीचं आयोजन करण्यात आलंय. अनेक भाविक दर्शनासाठी मंदिरात येतात आणि त्यामुळे वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून वाहतुकीत बदल करण्यात आले. 26 फेब्रुवारी ते 1 मार्च या कालावधीत संध्याकाळी 4 ते 10 पर्यंत वाहतूक बदल असेल.